सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या युवराज नेपते आहे आणि मी इयत्ता 5वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आज मी आपणासमोर व्यसनमुक्ती याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आजचा काळ हा विज्ञान युगाचा, तंत्रज्ञानाचा आणि वेगवान प्रगतीचा काळ आहे. माणसाने अवकाशात विज्ञानाने नवनवीन संशोधने केली, पण या प्रगतीबरोबरच समाजासमोर काही गंभीर समस्या उभ्या राहिल्या आहेत. त्यांपैकी सर्वात धोकादायक समस्या म्हणजे व्यसन. व्यसनामुळे माणसाचे शारीरिक आणि मानसिक आणि सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. म्हणूनच व्यसनमुक्ती ही आजच्या काळाची गरज आहे. व्यसन म्हणजे केवळ तंबाखू, दारू, गुटखा यांचं व्यसन लागलेलं दिसतं. आधुनिकतेच्या नावाखाली तरुण पिढी हळूहळू या जाळ्यात अडकत आहे. सुरुवातीला मजेमध्ये सुरू ही सवय नंतर व्यसनात बदलते आणि त्याचे परिणाम भयंकर असतात. व्यसनाचे दुष्परिणाम अतिशय गंभीर असतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.